वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशाङ्क प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च। नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्व पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते.
आणि वायू, यम, अग्नी, वरुण, शशांक चंद्र, प्रजापती म्हणजे प्रजेचा स्वामी ब्रह्मदेव.
प्रपि
आता इथं ब्रह्मदेव म्हणलं, पण मी तिसऱ्या अध्यायामध्ये प्रजापतीचा अर्थ काय केला होता? बरोबर आहे, कारण इथं ब्रह्म ब्रह्म बऱ्याच जणांना म्हणले, आता ब्रह्मदेव इथं माया बी येऊ शकते नाही का. तर प्रजापती उवाच तिसऱ्या अध्यायात नाही का पुढं प्रजापती सांगतो तुम्ही तुमचं देवतेला हे करा, तुम्हाला देवता फळं देतील, ते युगधर्म आलेला आहे त्याच्यात तिसऱ्या अध्यायामध्ये.
माया.
आणि नंतर मग विद्यामार्गाचं एक वचन ठेवलं ऋषी लोकांचं की त्यांना हे लागू होत नाही, आणि लगेच पुढं त्यांनी उपसंहार केलेला आहे. तर प्रपितामह म्हणजे त्या ब्रह्माचा आजोबा, त्वम असे तुम्हीच आहात, ते सहस्रकृत्व, ते सहस्रकृत्व, बल्कि सहस्त्र नाही, सहस्त्र शब्द अपभ्रंश आहे, सहस्र शब्द, ते सहस्रकृत्व हजारो वेळा नमः नमः अस्तु, नमस्कार असो नमस्कार असो, ते भूय अपि पुनःच नमः नमः, आणि पुन्हा तुम्हाला नमस्कार नमस्कार. पुढे नमः पुरस्तात्.
नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व. अनन्तवीर्यामितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्व.
अनंत वीर्य म्हणजे अनंत सामर्थ्याने युक्त असलेल्या देवा हे संबोधन आहे. ते पुरस्तात तुमच्या समोर, अथ पृष्ठतः म्हणजे तुमच्या समोरून किंवा मागून, नमः तुम्हाला नमस्कार. सर्व एव सर्व सर्व
सर्वत एव सर्व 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 ते सर्वतः एव.
हां इथं प्रिंट मिस्टेक झाला, ते सर्वत एव सर्व आहे ना, तर ते सर्वतः पाहिजे होतं आहे ना, नाही सर्व आलं पुढं
नाही, सर्व ते सर्वतः एव असं.
हो, पण सर्व
हो,
सर्व हे संबोधन आहे. हां, कारण त्याला मागं पुढं काहीच दिसेना झालंय, विसर्ग बी नाही काहीच नाही, म्हणून म्हटलं सर्व शब्द कसा आला? कारण संस्कृतचा नियम आहे अपदम न प्रयुंजित असं एक सूत्र आहे, पदरहित शब्दाचा वापर करू नयेत. मग आता इथं हे कोणतं आहे? ते संबोधन आहे. संबोधनामध्ये सुबंत प्रत्ययाचा लोप होत असतो, म्हणून असं झालं सर्व. म्हणजे हे सर्वात्मन, इथं सर्व हे संबोधन आलं याचा अर्थ काय होतो? हे सर्वात्मन सगळ्या किंवा सर्वेश्वर किंवा हे सगळं काही असलेल्या देवा, असं आहे सर्वचा अर्थ इथं. ते सर्वत एव, तुम्ही सर्व बाजूंनीच नमः असतू, तुम्हाला सगळ्या बाजूंनीच नमस्कार असो. कारण नमला चतुर्थीची गरज असते, म्हणून त्याने ते ते रूप टाकतात, जे की अस्मद आणि युष्मद सर्वनामामध्ये द्वितीया, चतुर्थी आणि षष्टीला विकल्पाचे रूप येत असतात. अस्मदमध्ये मानव न मेनव न मेनव न म्हणजे चतुर्थी षष्टी, आणि युष्मद सर्वनामामध्ये त्वा वाम वह हे विकल्पाचं रूप, जसं त्वाम युवाम युष्मान म्हणतो आपण, त्याच्याऐवजी त्वा त्वा वाम व असं येते. आणि चतुर्थीला तुभ्यम युवाभ्यम युष्मभ्यम होतंय तर ते वाम व, आणि षष्टी तव यु युवयो युष्माकम होतंय तर त्या जागी ते वाम व, म्हणजे ते वाम व ते वाम व, म्हणून इथं ते वापरलं. का वापरलं? कारण पुढे नम आहे नमस्कार म्हणून. तर सर्व बाजू नम असतो. अमित विक्रम आणि अनंत, अमित, मित म्हणजे गणना, ज्याची गणनाच करता येत नाही असे तुमचे विक पराक्रम आहेत, म्हणजे अनंत पराक्रमशाली असे त्वम म्हणजे तुम्ही, सर्वम समाप्नोशी, तुम्ही सगळ्याला काय आपनोशी म्हणजे व्यापून टाकू टाकलेलं आहे, व्यापून आहात. ततः सर्व असी, म्हणून तुम्ही सगळं काही तुम्हीच आहात, सर्व रूप आहात तुम्ही.
बाबा, इथे तीन वेळेला सर्व आलेलं आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये ते सर्वता एव सर्व, इथे काय घ्यायचं?
हो. हम्म
पहिल्या ते सर्वता एव सर्व आणि शेवटी सर्व.
हो.
इथे अर्थात काय आम्हाला करणं कळालंच
या हे जे एव सर्व आहे का ते संबोधन आहे, म्हणजे हे सर्वेश्वरा, हे सर्व काय असलेल्या देवा, संबोधन आहे.
कोणा? अच्छा. हम्म.
हा, त्याच्यानंतर आता जे सर्वतः आलं, हां ते सर्वतः, तर सर्वतः या ठिकाणी वास्तविक सर्वस्मात शब्द व्हायला पाहिजे विभक्तीच्या नियमानुसार, सर्वस्मात.
ते
पण ज्यावेळेस आपल्याला विभक्तीचं रूप त्या पदात बसत नसेल त्यावेळेस एक तसील प्रत्यय आहे, तो प्रत्यय टाकून पंचमीचा अर्थ काढता येत असतो. आणि पंचमीच्या अर्थ काढण्यासाठी स्पेशल एक तसील प्रत्यय आहे, त्यानं तह रूप होत असते. समजा आता उदाहरणार्थ देवह, तर देवात पंचमी होते, पण आपल्याला देवात विभक्ती बसत झालं लगेच आपण काय करायचं, देवतः ठोकून द्यायचं, म्हणजे पंचमीचा अर्थ निघून जातो आणि पंचमीचं रूप बनत असते. संस्कृतामध्ये काही विभक्तीसाठी स्वतंत्र प्रत्यय आहेत, जसं चतुर्थीला तुम नाही का, किंवा असे काही विभक्ती आहेत ते कारक प्रकरणात येतात बहुतेक.
बाबा मग सर्वज्ञ शब्दाचं कसं रूपांतरित झालं?
सर्वम जानाती ती सर्वज्ञ उपपद तत्पुरुषाच्या नियमानं ज्ञाधातूचं कृदंत रूप ज्ञ झालेलं आहे. सर्वज्ञ, सर्वम जानाती ती सर्वज्ञ.
बाबा सर्वज्ञांना सर्वज्ञ कोणी म्हटलंय?
हो बा,
सर्वज्ञांना सर्वज्ञ
कोणी म्हटलं?
हो बा,
आता तुम्ही तुम्हाला नेऊन घातलं खड्ड्यामध्ये कोणीतरी.
लीळा चरित्रात म्हणून
हे बघा, ते तिकडे उत्तर घ्या.
लीळाचरित्रात सर्वज्ञ आलेले नाहीत.
सर्वज्ञ म्हणितले.
कोणी म्हटलं? हो, चरित्रात आले.
हो, मग लीळा चरित्रकार कोण आहेत?
तुम्ही असं म्हणा ना, ज्ञ धातूचं रूप कसं बनलं म्हणा, ज्ञा धातूचं, मग ते सांगाल ते जोडाक्षर आहे, मग हे मृदू आहे की कठोर आहे, नाही का? <laughs> बरं जाऊ दे, जाऊ दे. बरं, तर आणि आता तुमचं तिसरं राहिलं सर्व असी. सर्व हे प्रथमांत रूप आहे आणि असी म्हणजे हे क्रियापद दिले त्यांनी त्याला, तू सगळं काही आहेस देवा म्हणून. तिन्ही तुमचे सर्व निघाले.
स
हा चला.
सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानं तवेदं मया प्रमादात् प्रणयेन वापि
अजानता मया प्रमादात प्रणयेन वापि यच्चाव
यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु एकोतवाप्यच्युत तत्समक्षं तत्क्षामये त्वामहमप्रमेयम्.
विहार शय्यासन भोजनेषु तत्क्षामये त्वामहमप्रमे. तव इदं महिमानम अजानतास, आणि तुमचा हा महिमा आणि ते रूप अजानता म्हणजे न सम न जाणलं नसल्यामुळे सखा, मी तुला काय म्हटलं, सखा म्हणजे मित्र म्हटलं, किंवा सखा इति मत्वा मित्र असं समजून, प्रणयेन वा प्रमादात म्हणजे प्रेमानं किंवा चुकून, अपि मया हे कृष्ण हे यादव हे सखेती इति, की मी देवा तुम्हाला हे श्रीकृष्णा हे यादवा हे सखे असं मी बोललो तुम्हाला, ते चुकून किंवा कधी मित्रत्वामुळं मी बोललो, मला माहितीच नव्हतं तुमचा एवढा प्रभाव आहे म्हणून. यत प्रसभम उक्तम, जे मी उद्धटपणाने बोललो, एकेरी शब्दात बोललो, प्रसभम म्हणजेच उद्धटपणाने किंवा किंवा आवेशात बोललो तुमच्या समोर. मोठ्या माणसाला आपण आवेशात बोलायचं नसतं, तर प्रसभम आवेशात बोललो. उक्तम म्हणजे म्हटलं. अच्युत हे श्रीकृष्णा, यत अवहासार्थम, आणि कधी कधी विनोदाने, अवहासार्थ म्हणजे विनोदानं, विहार शय्या आसन आणि भोजनेशु, म्हणजे विहार म्हणजे फिरताना, शय्या झोपताना, आसन बसताना आणि भोजनेशु म्हणजे जेवताना, एकह अथवा म्हणजे एकटे असताना किंवा तत्समक्षम त्या मित्रांच्या समोर अपि असत्कृतम अशी मी तुम्हाला अपमानित केलं. असत्कृतम म्हणजे अपमानित केलं तुम्हाला, असं आता तो प्रायश्चित करायला लागलेला आहे, त्याला बोध होणार आहे आता. तर या ठिकाणी विशेषतः म्हणजे चार आलेत, परंतु आमच्या स्वामीने तीनच सांगितले. कुठे सांगितले तीन? वेल बरोबर आहे. तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा की का, इथं चार आणले त्यांनी. विहार अधिक घेतलं, बाकी शय्य आसन भोजन बरोबर आणलं नाही का? म्हणून तर म्हणतो गीता आणि ब्रह्मविद्याशास्त्र एका रेल्वेच्या दोन पटऱ्या आहेत, ना त्या एकात येत नाही ना त्या दूर जात नाहीत, पण त्या दोन्हीवरच चालते. तसं हे आमचे ब्रह्मविद्याशास्त्र आणि श्रीमद भगवद्गीता हे एकमेकाला सोडून नाहीतच.
बाबा, सखेती सखेती या दोन मधलं अंतर काय?
कोणतं कोणते?
सखेती मत्वा आणि हे सखेती.
हां हो, तर सखे इति म्हणजे ते संबोधनाचा शब्द तुम्हाला तसा वापरला आणि तिथं म्हणलं हे सखे म्हणजे हे मित्र असं म्हणून तुला बोललो. इथं सखेती केलं का, इति त्याला का जोडलं त्याने? त्याच्या पादपूर्तीसाठी त्याने दिलं मध्ये बस असं. इति म्हणजे असं, सखे इति म्हणजे सखा असं म्हणून बोललो आणि तिथं संबोधन आहे ते हे सखे. तत् अप्रमेयम.
सखा सखा असं समजून, सखे इति मत्वा म्हणजे सखा असं समजून, आणि हे हे सखा असं मी बोललो.
हम्म हां हां ते कसं आहे, तसं नाही तसं नाही. मुळात शब्द कसा आहे, सखा इति नाही, बरोबर आहे दादांचं.
काय म्हणले दादा? बरोबर आहे.
हां, ते काय म्हणतात, सखेतीची त्यांनी संधी सोडवली.
हां,
काय झालं, सखा इति त्यांनी बरोबर सोडवलं. सखा इति म्हणजे असं सखा म्हणून मी तुम्हाला बोललो आणि एका ठिकाणी सखे आलं तर हे सखा प्रथमात रूप येतंय आणि हे संबोधनाचं रूप आहे सखे.
म्हणजे इथं असं आलं बाबा, सखा असं समजून मी आपल्याला हे सखा असं बोललो.
हां हम्म बरोबर ना. हो, सखा असं समजून, इति म्हणजे असं, सखा असं म्हणजे असं समजून आम्ही तुला सखा म्हटलं.
हां, आणि हे सखा असं बोललो. हां
हो, आणि मग मागे जे आलं सखे ते संबोधन होतं.
हां, मागे इथं दोन्ही आले, हे सखे.
हां असं, हो दोन्ही आले तर ते त्यातलं एक संबोधन आहे आणि एक अशा शब्दात बोललो म्हणून सांगायलेत.
तत् अप्रमेयम, तर ते अचिंत्य प्रभाव असणाऱ्या अशा त्वाम म्हणजे तुम्हाला अहम क्षामये, मी क्षमा मागतो.
म्हणजे हे कृष्ण, हे यादव, हे सखा
हम्म
असं यद उक्तम असं मी म्हणलो ना.
हम्म हे संबोधन आहे. असं जे बोललो
हम्म. म्हणजे हे कृष्ण पण म्हणायचं नाही.
एकेरी होईल ना, प्रसभमुख म्हणतो म्हणजे हे श्रीकृष्ण असं म्हणायला पाहिजे नाही का?
हां. प्रस
असं आपल्या ब्रह्मविद्याशास्त्रात येते असं की आम्ही फार चांगली उपाधी दिली नाही, ती चांगली नाही. हम्म
तत्क्षामये त्वाम हम प्रमे. इथं तत्क्षामये
हां, क्षामये म्हणजे मी क्षमा मागतो प्रथम पुरुषी, कारण हे प्रयोग हे कसं आहे, क्षम धातू जे आहे ना त्याचं प्रयोजक वर्तमान काळ उत्तम पुरुष एकवचन आहे, म्हणून तसं जे रूप आलंय, प्रयोजक आहे. कारण प्रयोजक म्हणजेच त्याला अप्रत्यय येतो.
इथं प्रयोजक आहे का?
हां, प्रयोजक, मी क्षमा मागतो, हे प्रयोजक रूप झालंय.
पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिक कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिम प्रभाव.
आपल्या लघु सिद्धांत कौमुदी यंग यंग लुंगन आणि प्रयोजकाला कोणतं प्रकरण दिले आणि प्रयोग स्वतंत्र प्रयोग सन्नंत प्रत्यय एक आणि एक प्रयोजक रूप अशी प्रकरण आहेत गीतेमध्ये. उत्तर पहिले कृदंत, कृदंताच्या आधी येतात हे सन यंग यंग लुंगन, तर त्याच्यामध्ये प्रयोजक रूपाचं एक प्रकरण आहे. हां, काय म्हणले?
पितासि लोकस्य
पिता असे त्वम त्वम अस्य चराचरस्य लोकस्य पिता, तुम्ही या सगळ्या चराचर विश्वाचे पिता आहात. च गरियान गुरु आणि ज्येष्ठ गुरु आहात. पूज्य असी, पूज्य आहात. अप्रतिम प्रभाव, आपला प्रभाव अप्रतिम आहे. आता या ठिकाणी अप्रतिम प्रभाव हे संबोधन आहे. हे अप्रतिम प्रभाव असलेल्या देवा, लोकत्रये त्वत्समः अपि, या तिन्ही लोकांमध्ये तुमच्यासारखा तर अन्य न असती, अन्य नाहीच नाही, पण अभ्यधिक कुठं, तुमच्यापेक्षा वरचा कुठं राहणार.
हो बा, द्विगु समास. हां, काय म्हणले बा? हां हां हां, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
लोकत्रय.
हम्म. त्रयाणाम लोकानाम समाहार द्विगु समास.
तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्यो प्रिय प्रियायार्हसि देव सोढुम्.
प्रिय प्रियायार्हसि देव सोडून. आणि तस्मात म्हणून हे देवा अहम पहा इथं हे देवा हे संबोधन अध्याहृत आहे. काही ठिकाणी क्रियापद अध्याहृत असतं, ते ओळखता आलं आपल्याला ओळखू येतं. तर तस्मात अहम कायम प्रणिधाय, मी शरीराने नत होऊन प्रण प्रणिधाय म्हणजे तुमच्या चरणी अर्पण करून, प्रणम्य नमस्कार करून, इड्यम त्वाम, एक श्लोक आहे श्री डड खाडी डी डिड्य विड्य मुडलीड, श्री डड इड, श्री अधिक इड, इड म्हणजे पूजनीय असे ते त्याचा काय अनुप्रास अलंकारामध्ये श्लोक आहे तो. इड्यम म्हणजे स्तुती, तर तुमची मी स्तुती, ईशम म्हणजे ईश्वराने प्रसादये म्हणजे तुम्ही पर परमेश्वराने प्रसादये म्हणजे माझ्यावर प्रसन्न व्हावं, प्रयोजक रूप आहे, प्रसन्न होणे नाही, व्हावं प्रयोजक रूप आलंय. आणि विकारक धातू असल्यामुळं तसं दिसायलंय, कारण वास्तविक हे सद्धातू सदसिद्ध होत असते, परंतु प्रयोजकात नाही होणार, ते तसंच येतं आणि त्याला अय प्रत्यय लागतो प्रयोजकाचा, म्हणून प्रसादये. देव हे देवा, पिता इव पुत्रस्य जसा बाप मुलाला, सखा इव सख्यु जसा मित्र मित्राला, प्रिय इव प्रियाया जसा पती आपल्या प्रिय पत्नीला, सोडून अरसी सगळं काही सहन करतो त्याप्रमाणे तुम्ही सोडून अरसी मला सगळं काही क्षमा करू शकता, म्हणजे माझं सगळं पोटात घालू शकता, सहन करू शकता.
सरळ अर्थ
माझे अपराध मी असं बोललो नाही का, मागे सांगितलं ना.
नाही, ते मध्ये मध्ये हे झाल्यामुळे सरळ अर्थ लक्षात येणं झाला.
अच्छा अच्छा. तर याच्या असं म्हणलं, हे देवा जसा वडील मुलाला म्हणजे बाप मुलाला किंवा मित्र मित्राचे, जसं पती प्रिय पत्नीचे सगळं काही गोष्टी सहन करतो, तो सहन करण्यास योग्य असतो, त्याप्रमाणे तुम्ही माझं सगळं काही सहन करण्यास योग्य आहात. म्हणजे मी जे एकेरी शब्दात बोललो, काही उद्धटपणाने बोललो, ते तुम्ही माझं सहन करण्यास योग्य आहात. म्हणून त्याने दोन तीन उदाहरणं दिले, जसं बाप मुलाला त्याचं पोटात घालतो अपशब्द वगैरे,
अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे. तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास.
अदृष्टपूर्वम दृष्ट्वा, पूर्वी न पाहिलेलं असं पाहून, हृषितः अस्मी, मी गदगदित झालो, मी आनंदित झालो. मे मनः भयेन प्रव्यथितम, माझं मय भीत माझं मन भीतीने व्याकुळ झालेलं होतं. तत् म्हणून तत् म्हणजे तुम्ही, देवरूपम तत् म्हणजे ते तुमचं, देवरूपम एव म्हणजे देवाचं रूपच, मे दर्शय म्हणजे मला दाखवा. आता देवाचं रूप दाखवा म्हणल्याबरोबर टीकाकार काय करतात, चतुर्भुज म्हणतात. त्याचा अर्थ करताना काय करतात, चतुर्भुज का, तर देवलोक चतुर्भुज असतात म्हणून असं. तर आता आणि दुसरी गोष्ट, संजयाला जी प्रतीती होती ती विष्णू म्हणून होती, त्यामुळं तो चतुर्भुज म्हणत राहतो. पण देव कोणतं रूप दाखवतात हे विशेष आहे लक्षात घेण्यासारखं. हम्म मे दर्शय देवेश हे देवाच्या देवा, जगन्निवास हे जगन्निवासा, प्रसीद माझ्यावर तुम्ही प्रसन्न व्हा. कारण हे सगळं प्रायश्चित करायला तो अर्जुन.
किरीटिनं गदिनं चक्रहस्तमिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव. तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते.
अहम तथा एव किरीटिनम, आणि मी त्याच प्रकारचं किरीटिनम गदिनम चक्रहस्तम त्वाम, मुकुटधारी गदा हातात घेतलेलं, चक्र सुदर्शन घेतलेलं, त्वाम द्रष्टुम इच्छामी, असं तुम्हाला पाहू इच्छितो. विश्वमूर्ते हे विश्वस्वरूप असलेल्या देवा, सहस्रबाहो हजारो भुजा असलेल्या देवा, तेनैव चतुर्भुज रूपेण भव, त्याच तुम्ही चतुर्भुज रूपामध्ये व्हा. आता
तेनैव रूपेण भुजद्वयेन असं पण आहे.
हो बा, परंतु अर्जुनाला मग विष्णूवर जे प्रतीती होती ती होणार नाही. मग
अर्जुनाची नाहीच ना,
आपला अर्जुन होतो विश्व संजयाची,
हे अर्जुनाचे श्लोक आहेत,
हां हो नाही लिहिलं म्हणजे कसं आहे, संजयानं पाहिलं, संजयानं कोणाला व्यासाला सांगितलं, बरोबर आहे, धृतराष्ट्राला सांगितलं आणि त्याचं लिखाण केल्या गेलं, त्यामुळं हे सगळं काही संजयाच्या याच्यावर यायले. म्हणून संजयाला जी प्रतीती होती विष्णू, ही प्रतीती आपल्याला मान्य करण्यासाठी चतुर्भुजेनं रूप बरोबर वाटतं.
पण हातामध्ये गदा आणि चक्र हे दोनच दिसत आहे.
हो, कारण ते मनुष्य रूप होतं, यानं म्हणू द्या ना, यानं जरी म्हणला चतुर्भुजेनं, परंतु ते मनुष्यच रूप होतं, मनुष्यवेशधारी होते ना, त्याच्यामुळं दोनच अलंकार आले.
शंख चक शंख आणि पद्म नाही आलं ना.
हां, शंख आणि पद्म नाही.
दंडोत बाबा. स्वामीनं म्हणलेलं आहे की संजय चतुर्भुज देखे, अर्जुन विश्वरूप देखे आणि उद्धव परब्रह्मरूप देखे, हा कैवल्य परब्रह्म देखे असं.
कैवल्य पर ब्रह्म देखते. हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, अगदी बरोबर आहे.
किरीटीनम
म्हणजे मुकुटधारी,
हो राहिला अर्थ, अर्थ राहिला,
किरीट म्हणजे मुकुट
अर्थ पूर्ण राहिला वाटते.
असं का? हां हां. तर झालं की संपूर्ण तो श्लोक संपला. भव ते माग घेतला ना, अहम तथा किरीटिनम गदिनम चक्रहस्तम असं म्हणलं ना, मुकुटधारी गदा हातात घेतलेले, चक्र सुदर्शन घेतलेले, अशा त्वाम द्रष्टुम इच्छामी, तुला पाहू इच्छितो, असं माग पहिला सुरूच घेतलं, नंतर इकडे घेतलं.
याच्यात द्विभुज वाचत वाटतंय बाबा, या श्लोकात द्विभुज.
हो, अलंकार दोनच भुजाचे आहेत, कारण त्या तीच अलंकार नव्हतेच तर दाखवतील काय हे, म्हणून त्याने दोनच अलंकार दिले.
हा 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 द्विभुज.
परंतु आर संजयाने जे सांगितलं गेलं ते लिहिलं गेलं, चतुर्भुज तर चतुर्भुज असं. हो, पण गीता लिहिली कोणी? संजयानं धृतराष्ट्राला सांगितली आणि व्यासांनी त्याचं लिखाण केलं. हो, व्यासांना त्यांनी ते ऐकला संवाद त्यांचा, हां, सरळ सरळ संवाद ऐकलेला आहे, मग त्यांनी लिहून काढलं ते. हां हां हां, असं वाटतं तुम्हाला? नाही, म्हणजे त्याचं कारण आहे आपल्या सोयीसाठी म्हणून नाही, हे आहे तेच आपण बोलायलो. हां, आपल्या सोयीसाठी कधी होईल याच्यापेक्षा वेगळं जर बोललो, भुजद्वय म्हटलं, काही म्हटलं तर होईल बा, नाही का? हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण चतुर्भुज नव्हतंच रूप ते मुळातच. पुढं पाहा त्याचं उत्तर काय दिले भगवान श्रीकृष्ण म्हणतात, इदं मानुषम रूपम पश्य, बघ म्हणतात माझं माणसाचं रूप. मग माणसाचं रूप मला दोनच हात आले. हां, त्याचं म्हणू द्या, त्यांना काही बी म्हणू द्या, पण देव मात्र सांगायलेत हे बघ हे माझं माणसाचं रूप, नाही का? आणि मागं देवरूप म्हणले, देव म्हणले की सहसा चार हाताचे असतात असं हे पुराणावरून चालतंय.
जिज्ञासा
हो हो हो, अगदी बरोबर भाऊजी. काय म्हणता?
जिज्ञासा आहे,
हम्म
अर्जुनाला कोणत्या श्लोकात बोध झाला असावा?
हम्म आता हे जे प्रायश्चित आहे याच्यातच त्याला बोध झालेला आहे, म्हणूनच तो प्रायश्चित करायला आहे. हे पहा, आधी असं असतंय, त्याला ज्ञान झालं, ज्ञान झाल्यानंतर तो काय करतो, प्रायश्चित करतो की नाही, खरंच मी चुकलो म्हणून. म्हणजे या प्रायश्चितामध्ये त्याला बोध झाला. आता नेमका श्लोक म्हणला तर मागे पाहावं लागेल. हां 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 त्याच्यावरून झाला असेल बोध त्याला. हां, तो निमित्त मात्र हो, मी सगळं संपवलं, तिथं त्याला कळालं असेल हा सर्व सर्वे देव आहे, आणि म्हणून त्याला लगेच कळाल्याबरोबर प्रायश्चित करायला लागलेला आहे, म्हणजे बोध झाला त्याला इथं. आता काही काहीचे मतं फार वेगळेच बरं का, सगळे गीताकार एक मानत नाहीत, कोणी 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 दुसऱ्या अध्यायात म्हणतंय, कोणी काही म्हणतंय, परंतु आपल्याला तरी असं वाटतं बा इथं प्रायश्चित केलं तेव्हा बोधाच्या उत्तरावस्थाच आहे असं वाटतं आपल्याला.
सामर्थ्य दाखवलं त्यावेळेस, तर सामर्थ्य रूप जे दाखवलं दादा सकाळी जेवण बळजबरीनं दिलं, तसं हे सामर्थ्य रूपातून त्याला बोध झाला असा.
हां. हम्म. हम्म.
सामर्थ्य समजल्यानंतर हे परमेश्वर आहेत असं म्हटलं आणि नंतर प्रायश्चित करायलेत.
हम्म. कोण म्हणलं तो बळजबरीनं?
सकाळी सकाळी दादा म्हणले होते ना, आपला विषय निघाला होता तर
ऐश्वर्य
कोण बोललो होतं?
ज्ञान देण्याचा
ऐश्वर्य धर्म
हां, कोण बोललो होतं काय की?
तर ते समर्थवादा,
पूजनीय श्री शुकमुनी दादा.
हां, शुकमुनी दादा बोलले होते का?
हां शुकमुनी दादा बोलले होते ना सकाळचं,
हां
ऐश्वर्य
हां तर ते बळजबरी म्हणजे सामर्थ्यरूप दाखवल्यामुळं
हां.
पण
हो
झालं.
निरूपण निरूपणामधूनच बोध होईल ना.
हो हो.
हां, म्हणजे सामर्थ्य तर निरूपणाच्या माध्यमातून परागिरा
निरूपण कुठं केलं तर भांडारेकराला, तसा पण होतो ना.
बोध कुठं झाला?
प्रतीती आली ना, प्रतीती आली, कम संपला विषय.
प्र प्रतिती बोधा भेद आहे.
त्याला तुम्ही म्हणता त्याला काय प्रमाण नाही. मागील पांकी पाय एवढ्या शब्दात प्रतीती आली, संपला.
साध्य साधन अशी प्रतिती प्राप्य प्रापक बोध तिथं आहे ना बाबा. बोध प्रतिती बोध नाही का भेद?
कुठं भांडारेकराचं सांगा हो,
हो, भांडारेकरांचंच सांगतोय.
सांगा
जीव प्रतीती आली पण ईश्वर प्रतीती नंतर आली ना.
कशाने कळालं तेवढं तरी तेवढं.
मग त्याला असं म्हणतात, नाही नाही बरं का बाबाजी, त्याला असं म्हणतात, कोणी म्हणतात तळ्याच्या पाळीवर बोध झाला, ती बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हा ते हो बा,
आणि काही म्हणतात किंवा नाही तिथं शब्दासरशीच प्रतीती आली, हे माझे स्वामी आणि मी हे, असं
नाही नाही शब्दास
नाही दादा म्हणतायत ना निरूपण करावं लागल, हे करावं लागल.
प्रतीती आली.
हो, निरूपणाशिवाय
हो हो बा, हो बा, अगदी बरोबर. तळ्याच्या पाळीवर म्हणतात
निश्चय कशाने झाला सांगा ना, निश्चय कशाने झाला?
असं.
हा अहो ते पुराण
आपतृत्व आपतृत्व हितक्षत्व आणि काय तेवढी
हां,
ज्ञातृप्त
प्रतीती सुरत एवढी प्रतीती आली फक्त.
आप
कशाने आली?
हां, दर्शनासरीशी आहे ना हो.
<laughs>
निरूपण केलं का हे म्हणायचं मला, निरूपण केलं का?
हा, तिथं फक्त प्रतीती आहे.
नाही ना, दर्शना सरिसे ज्ञात आप्त आयसी प्रतीती अवधारिली.
जा.
दर्शना श्रुतीच आहे स्वामींची. दर्शना सरिसे ज्ञात आप्त आय.